रामकृष्ण हरी मंडळी, येत्या शनिवारी चैत्र पौर्णिमा आहे आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक तिथीचे वेगळे महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानासह माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षाची पहिली पौर्णिमा आहे. या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात पैशाची कमतरता येत नाही असे देखील आपल्याकडे म्हटले जाते. या दिवशी केलेले काही ज्योतिषी उपाय माणसाचे भाग्य उजळण्यासाठी देखील मदत करतात. चला तर मग आज जाणून घेऊया अशाच काही उपायांबद्दल ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. पौर्णिमा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप खास असते. या दिवशी पवित्र नदीत स्नान त्या केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि गंगाजल अर्पण करावं. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास घरीच पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावं. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध, गंगाजल अर्पण करावं. यामुळे व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी गरजूंना सूर्यास्तापूर्वी अन्नदान करा आणि शक्य असल्यास यथाशक्ती आर्थिक मदत करा. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी मदत तुम्ही करू शकता. तसे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी रात्री लक्ष्मी मातेची पूजा करा, मंत्रपठण करा. पांढरी मिठाई, बत्तासे किंवा तांदळाची खीर माता लक्ष्मीला अर्पण करा. माता लक्ष्मीची आरती करा, तुम्हाला नक्कीच लाभ होईल. यासोबतच तुपाचा दिवा लावा, त्यामध्ये केशर आणि एक लवंग टाका. त्या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण करा. हा उपाय केल्याने घरातील संपत्ती कधीही कमी होत नाही अशी मान्यता आहे. उलट वाढतच जाते आणि देवी लक्ष्मीची कृपा कायम आपल्यावर राहते. त्याचबरोबर 3 वेलदोडे म्हणजे हिरवी वेलची, 3 हिरवी वेलची घेऊन तुमची अडचण सांगून ही वेलची मुख्य प्रवेशद्वाराजवळ 3 कापूरवडी घेऊन जाळा. हीच उपाय तुम्ही रात्रीच्या वेळीच करायचा आहे. याच दिवशी हनुमान जयंती आहे. हनुमान जन्मोत्सव असल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याबरोबरच आपल्याला हनुमानजींची, हनुमंतरायाची पूजाही करायची आहे. याला देखील विशेष महत्त्व सांगितले जाते. या दिवशी हनुमानजीची विधिवत पूजा, हनुमानजीला तेल, शेंदूर, रुईचं फूल, बेसनाचे लाडू किंवा मग मोतीचूरचे लाडू आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर हनुमान चालिसेचं, बजरंग बाण याचं पठण करा. ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने भक्तांचे संकट दूर होते अशी आपल्याकडे मान्यता आहे. या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण करून भोग आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावून जल अर्पण करा. असे केल्याने रात्री आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते अशी मान्यता आहे. मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ, अखंड तांदूळ टाकून तुम्ही ओम क्लीम सोमाय नमः म्हणत चंद्राला अर्घ्य द्या. मंत्राचा उच्चार करताना अर्घ्य द्यावं. सकाळी सूर्यदेव व रात्री चंद्रदेव यांना आवर्जून अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य देताना पाण्यात रुईचं फूल, लाल फूल टाकून ओम सूर्याय नमः म्हणत सूर्याला अर्घ्य द्यावं. त्याचबरोबर रात्री चंद्राला अर्घ्य द्यावं. या दिवशी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी अशी आपल्याकडे मान्यता आहे. पूजा केल्यानंतर मातेच्या, लक्ष्मी मातेच्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तसेच तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी पिंपळाच्या झाडाजवळ वास करतात अशी मान्यता आहे. अशा वेळी सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. देवी लक्ष्मीची पूजा करा. या मातेने तुमचे सर्व संकट दूर होतील. श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करा. त्याचबरोबर कुलदेवीची पंचोपचार, षडोपचार तुम्हाला जमेल तशी आवर्जून पूजा करा. ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप म्हणत कुमकुम अर्चन आवर्जून करा. त्याचबरोबर लवंग अर्चन करू शकता. लवंग 11 किंवा 21 लवंग घेऊन चरणांपासून मस्तकापर्यंत लवंग व्यवस्थितच घ्यायचा. फूल असलेल्या तुटलेल्या फुटलेल्या लवंग घ्यायच्या नाही. 11-21 लवंग घेऊ शकता. ओम कुलदेवताय नमः चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करायच्या. दुसऱ्या दिवशी त्या लवंग एका डब्बीमध्ये भरून जायच्या आणि भरून ठेवायच्या आणि जेव्हाही तुम्हाला महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर तुम्ही ती लवंग खाऊन जाऊ शकता. प्रदोषकाळी पौर्णिमेचा सत्यनारायण पूजन तुम्ही आवर्जून करा.
तुमच्याकडे पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करण्याची प्रथा नसेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेपासून ती प्रथा सुरू करू शकता. संकल्पयुक्त सत्यनारायण तुम्ही करू शकता. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कोणाचे वाईट करू नका, कोणाशी भांडण करू नका. विशेषतः या दिवशी शेजाऱ्यांशी वाद घालू नका. असे म्हटले जाते की या दिवशी शेजाऱ्यांशी वाद कायम होतो, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला मोठी हानी होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन तुम्ही आवर्जून करा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही सुडबुद्धीने अन्न, मद्य आदीचे सेवन करू नका. हनुमान जयंती याच दिवशी येते, त्यामुळे या दिवशी मांसाहार केल्यास जीवनात संकट येऊ शकतात. या दिवशी मांसाहार, मद्यपान आवर्जून टाळायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन देखील या दिवशी तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने चैत्र पौर्णिमा तुम्हाला साजरी करायची आहे. तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. माता लक्ष्मीची, कुलदेवतेची आवर्जून मनापासून पूजा करा, सेवा करा. जमेल तेवढी सेवा तुम्ही आवर्जून करा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. या पौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा आवर्जून करा.